नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात LS Marathi. पाहुयात काही महत्त्वाच्या घडामोडी. 22 जानेवारीला राजपत्र जारी करत जनगणनेसंबंधी 33 सूची जाहीर करण्यात आल्या आहेत. या सूचीत ओबीसींचा स्पष्ट उल्लेख टाळण्यात आल्यानं जातनिहाय जनगणनेवरून संभ्रम निर्माण झालाय. केंद्र सरकारने ओबीसी समाजासोबत दगाबाजी केल्याचा आरोप राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे सचिन राजूरकर यांनी केलाय. केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा देणाऱ्या शिक्षकांना जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या कर्तव्यातून सूट देण्यात आली असून तसे निर्देश सर्व संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना राज्य निवडणूक आयोगाने दिलेत. लोकसभेतील पीठासीन अधिकारी दिलीप सैकिया यांच्यावर कागदपत्रे फेकून मारल्याचा प्रकार घडलाय. अध्यक्षांच्या दिशेनं कागदपत्रे भिरकावल्याचा ठपका ठेवत 8 विरोधी खासदारांना अधिवेशनाच्या उर्वरित कालावधीसाठी निलंबित करण्यात आलंय. निलंबित खासदारांमध्ये काँग्रेसचे भंडारा गोंदियाचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांचा समावेश आहे. माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर आमदार विजयसिंह पंडित यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सबंध महाराष्ट्राला दुर्दैवी घटनेला सामोरं जावं लागतंय. अजितदादांनी बीडकरांना अनेक कामं करण्याचं आश्वासन दिलं होतं, ते आता सुनेत्रा वहिनींच्या रूपाने पूर्ण होईल असं मत विजयसिंह पंडित यांनी व्यक्त केलंय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यात काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या जिल्हा परिषद उमेदवारांचा प्रचार केलाय. यावेळी बोलताना त्यांनी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि.बा. पाटील यांचंच नाव देण्यात यावं अशी ठाम मागणी केली आहे. विमानतळावरील नोकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असून याबाबत काँग्रेस रस्त्यावर उतरून आवाज उठवेल असं त्यांनी सांगितलंय. उल्हासनगर महापालिकेसाठी अश्विनी निकम यांची महापौरपदी तर अमर लुंड यांची उपमहापौरपदी बिनविरोध निवड झाली आहे. या दोन्ही पदांसाठी एकमेव अर्ज दाखल झाल्यामुळे निवड प्रक्रिया बिनविरोध पार पडली आहे. निवडीनंतर सत्ताधारी पदाधिकाऱ्यांनी आनंद व्यक्त केला असून शहराच्या विकास कामांसाठी एकत्रितपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. गरीब शेतकऱ्यांची सरकारकडून कर्जमाफी केली जाणार आहे. शेतकरी कर्जमाफीचा दिलेला शब्द सरकार नक्की पाळेल असा ठाम विश्वास महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलाय. फार्म हाऊस धारक किंवा धनदांडग्या शेतकऱ्यांचा विचार न करता वर्षानुवर्षे शेतात राबणाऱ्या गरीब शेतकऱ्यांसाठीच कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल असं त्यांनी स्पष्ट केलंय. आमदार आदित्य ठाकरेंनी पिंकी माळी यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. विमान अपघातात मृत पावलेल्या फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी यांच्या कुटुंबियांचं आदित्य ठाकरेंनी सांत्वन केलंय. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर गॅसने भरलेला टँकर उलटल्याची घटना घडली आहे. टँकरमधून प्रोपोलिन गॅसची गळती सुरू असल्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव मुंबईकडे जाणारी वाहतूक तात्पुरती बंद करण्यात आली आहे. आडोशी बोगद्याजवळ ही घटना घडली आहे. बुलढाण्याच्या मोताळा तालुक्यातील ubalkhed gram panchayat मध्ये लाखो रुपयांच्या अपहाराचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केलाय. सरपंच आणि ग्रामसेवक यांनी इतर ग्रामपंचायत सदस्य आणि गावकऱ्यांना विश्वासात न घेता मनमानी कारभार केल्याचा आरोप करण्यात आलाय. या संपूर्ण प्रकरणाची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशी करावी अशी मागणी ग्रामस्थ आणि सदस्यांनी केली आहे. बुलढाणा जिल्ह्यात दीर्घकाळ प्रलंबित मागण्यांकडे शासनाने केलेल्या दुर्लक्षाविरोधात महिला आणि बालविकास यंत्रणेतील कर्मचारी आक्रमक झालेत. विविध प्रलंबित मागण्यांसाठी काळ्या फिती लावून निषेध व्यक्त करण्यात आलाय. 9 ते 11 फेब्रुवारी संपूर्ण काम बंद तर 12 फेब्रुवारी रोजी सामूहिक रजा आंदोलन करण्यात येणार आहे. भंडाऱ्याच्या लाखांदूरमध्ये गेल्या 3 महिन्यांपासून धानाचे चुकारे न मिळाल्यानं शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयासमोर फटाके फोडो आंदोलन केलं.
शेतकऱ्यांनी खरीप हंगामातील धान शासनाला विक्री केलंय, मात्र विक्री करून 3 महिने उलटले तरी शासनाकडून अद्याप चुकारे प्राप्त झाले नाहीत. वारंवार मागणी करूनही प्रशासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत नसल्यानं शेतकऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.